नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनेलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण छत्रपती संभाजीराजांना संगमेश्वरवरून पकडून ज्या ठिकाणी पहिल्यांदा आणलं त्या धर्मवीर गडावर ते आलो आहोत आणि आज आपण या धर्मवीर गडाची सविस्तर माहिती घेणार आहोत. या ठिकाणी कोणकोणत्या घटना घडल्या आणि त्या घटनांचं स्वराज्यामध्ये किती महत्त्व आहे तर ते या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर पाहूयात kille dharmveergad.
किल्ल्यात प्रवेश करताना महाबली हनुमानांची शेंदूर विलेपित मूर्ती किल्ल्याचे रक्षण करत उभी असून पुढे असणाऱ्या दरवाजाच्या बुरुजावर तत्कालीन राजचिन्हे पाहायला मिळतात. छत्रपती sambhaji महाराजांवर अमानवी अत्याचारांची मालिका ज्या ठिकाणी सुरू झाली त्या pande Pedgaon येथील भुईकोट किल्ल्याचा प्रत्येक अवशेष संभाजीराजांचा अतुलनीय त्याग आणि पराक्रमाची साक्ष देत त्यांची करुण कहाणी सांगत असल्याचे ठाई ठाई जाणवत राहते. छत्रपती संभाजीराजांना साखळदंडात जखडून उंटावर बसवून या किल्ल्यात आणण्यात आले होते. छत्रपती संभाजीराजांच्या महान त्यागाला स्मरूनच या किल्ल्याचे bahadurgad हे नाव बदलून dharmveergad ठेवण्यात आले होते. छत्रपती संभाजीराजांचे डोळे pande Pedgaon येथील या किल्ल्यावरच काढण्यात आले होते.
आपण आता या शौर्यस्तंभाच्या जवळ उभा आहोत. हा जो शौर्यस्तंभ आहे त्याच स्तंभाला एकेकाळी छत्रपती sambhaji महाराजांना साखळदंडाने बांधलेलं होतं आणि त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार याच ठिकाणी सुरू करण्यात आलेले होते. तर अत्यंत पवित्र असा हा शौर्यस्तंभ ज्याला प्रत्येकानं वाकून नमस्कार केलाच पाहिजे. आणि समोर ज्वल ज्वल तेजस अशी sambhaji महाराजांची प्रतिमा आणि पुढे dharmveer Shri Chhatrapati sambhaji शौर्यस्थळ dharmveergad.
धर्मवीरगडाला पूर्वी bahadurgad असं म्हटलं जात होतं. तर या ठिकाणी औरंगजेबाचा दूधभाऊ हा जो होता तो bahadurkhan Kokaltash हा होता आणि त्याला एक पदवी दिलेली होती खान जहान. तर हा जो bahadurkhan होता त्याच्यावरून एक या ठिकाणी किस्सा सांगितला जातो, shivaji महाराजांनी त्याला कसं हातोहात बनवलं आणि एक म्हण मराठीमध्ये पडली, पेडगावचा शहाणा. पेडगावचा शहाणा म्हणजे काय, तर छत्रपती shivaji महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674ला झाला. त्यानंतर जुलै 1674मध्ये shivaji महाराजांनी pande Pedgaon या ठिकाणी एक मोहीम काढलेली होती. त्यांनी एक गनिमी कावा साधलेला होता आणि त्याच्यावरूनच एक म्हण रूढ झालेली आहे की पेडगावची शहाणी. तो किस्सा असा की या ठिकाणी या बहादूर खानाकडे जवळजवळ 200 अरबी घोडे होते आणि 1 कोटीचा खजिना होता. ही बातमी ज्यावेळेस shivaji महाराजांना लागली त्यावेळी त्यांनी एक युक्ती योजली. तर हंबीररावांच्याकडे ही 9,000ची फौज दिली. बहादूर खानाकडे जवळजवळ बहादूर गडावरती 35,000ची फौज होती. shivaji महाराजांनी आपली जी तुकडी आहे त्या तुकडीचं विभाजन केलं आणि पहिली 7,000ची जी तुकडी होती ती तुकडी अगदी त्वेषाने या गडावरती चढाई करून लागली आणि चढाई करताच या ठिकाणी असणारं 35,000चं सैन्य मावळ्यांवर तुटून पडलं आणि एक रणनीती आखलेली होती, त्यानुसार shivaji महाराजांचं सैन्य हळूहळू माघारी फिरलं आणि पळू लागलं. आणि याचा चेव एवढा या बहादूर खानाच्या फौजेला आला की बहादूर खानाची फौज shivaji महाराजांच्या फौजेचा पाठलाग करू लागली. हळूहळू हळूहळू त्यांच्यातलं अंतर वाढत गेलं आणि पुढं shivaji महाराजांची फौज आणि मागे बहादूर खानाची फौज असं करत करत त्यांनी खूप दूरवरचं अंतर गाठलं. त्यानंतर shivaji महाराजांचे
राखीव असलेली 2,000ची फौज किल्ल्यात घुसली.
ते या बहादूरगडावरती आले आणि बहादूरगडावरती असणारे या बहादूर खानाचे 200 अरबी घोडे आणि 1 कोटीचा खजिना घेऊन या ठिकाणाहून ते बहादूर खानाची फजिती करून निघून गेलं. यामुळं फायदा असा झाला की राज्याभिषेकाच्या वेळी जो खर्च झालेला होता तो सगळा राज्याभिषेकाचा खर्च ह्या बहादूर खानानं आपण स्वतःहून shivaji महाराजांना दिल्यासारखं झालं आणि बहादूर खानानं shivaji महाराजांचा धसकाच घेतला. आणि ही बातमी औरंगजेबाला कळाल्यानंतर तुम्ही जाणताच त्याची काय अवस्था झाली असेल. तर असा पेडगावची शहाणी ही जी म्हण आहे ती त्याच्यामुळेच रूढ झाली. समोर शौर्यस्तंभ आणि मध्ये मोकळी जागा आणि या ठिकाणी ही सदर आहे की ज्या काळामध्ये संभाजीराजांना पकडून आणण्यात आलेलं होतं त्यावेळेस aurangjeb बादशाह जो आहे तो या ठिकाणी बसत होता आणि समोर छत्रपती संभाजीराजांना जखडून ठेवलेलं होतं साखळदंडात आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर सुरुवातीला अनन्वित अत्याचार करायला सुरुवात केलेली होती. तर ते ठिकाण म्हणजे हेच. खरं तर प्रत्येकानं या ठिकाणी येऊन नतमस्तक व्हायलाच हवं.
ही जी इमारत आहे ती इमारत आहे हमामखाना आणि आपण आता या हमामखान्यामध्ये प्रवेश करतोय. जुन्या काळामध्ये वरती जाण्यासाठी अशा जिन्याची रचना होती आणि इथून पुढं आलं की हा जो आहे तो आहे हमामखाना. तर या ठिकाणी तत्कालीन स्त्रिया किंवा जे राजपरिवारातील घटक होते ते या ठिकाणी आंघोळ करायचे. आणि इथून ही जी आहे ती भीमा नदी आणि भीमा नदीचा विस्तीर्ण जलाशय आज सध्या जलपर्णीनं व्यापला आहे, परंतु हा खूप मोठा विस्तीर्ण असा जलाशय की जो पुढे उजनी धरणामध्ये जातो. तर भीमा नदी आणि त्या भीमा नदीच्या काठावरतीच असलेला हा kille धर्मवीरगड. जुन्या काळातील रचना बघा. या हमामखान्यातील पाणी बाहेर जाण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी केलेली आहे. असा हा हमामखाना या ठिकाणी देखील आपण पाहू शकतो. पाणी संपूर्ण काढायचं म्हटलं तर इथून काढता येतं आणि ज्या थोडं ठेवायचं असेल तरी या ठिकाणाहून आपल्याला पाणी काढता येतं. आणि जुनी रचना अशी आणि वरती बघा इथून संपूर्ण आकाश दिसतंय. असा हा हमामखाना, ही हमामखान्याची इमारत. चला आता वरती जाऊयात. अशी घुमटाकार रचना. या ठिकाणी ही समोर जे दिसते ते पेडगावमध्ये ज्यावेळेस या ठिकाणी औरंगजेबाची छावणी पडली आणि छावणीचे जे लाखो सैन्य होतं त्यांची तहान भागवण्यासाठी ही जी रचना केलेली आहे ती रहाटाची रचना आहे. आणि या साह्यानं पाणी, एक्स्ट्राचं पाणी या ठिकाणी घेण्याची सुविधा करण्यात आलेली होती.
धर्मवीर गडावर अनेक सुंदर आणि नक्षीकामाने युक्त अशी मंदिरे जागोजागी विखुरलेली आहेत.
अशी असंख्य मंदिरं आहेत आणि प्रत्येक मंदिराची रचना वेगळी आहे आणि अत्यंत सुंदर असे त्यावरती कोरीवकाम केलेले आहे.
किल्ल्याचा विस्तार खूप मोठा असून भरभक्कम तटबंदीने सुरक्षित केलेला आहे. bahadurkhan दक्षिणेचा सुभेदार झाल्यापासून खऱ्या अर्थाने पांडेपेडगावला महत्त्व प्राप्त झाले.
हा जो धर्मवीरगड आहे तो खूप मोठा आहे आणि या ठिकाणी बरेचसे अवशेष इथंच तहा विखुरलेले आहेत. प्रत्येक शिवप्रेमीनं, प्रत्येक शंभूप्रेमीनं या ठिकाणी यायलाच पाहिजे. छत्रपती संभाजीराजांनी किती यातना सहन केल्या, किती त्याग केला हे पाहायचं असेल, हे जवळून अनुभवायचं असेल तर या धर्मवीर गडावरती येऊन या ठिकाणी असलेल्या शौर्यस्थळावरती नतमस्तक व्हायलाच पाहिजे. या ठिकाणी असलेला शौर्यस्थळ पाहिला, त्यानंतर जे वेगवेगळे अवशेष आहेत ते पाहिले, मंदिरं पाहिली आणि असा हा आपला जो धर्मवीरगड आहे तो पाहून पूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन आणि ऐतिहासिक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.